आहे ना?
चालेल ना, फक्त असं गंमत म्हणून.
हा बर.
तो निव्वळ योगायोग समजू नये.
हे चालू झालं की
नमस्कार. ह्या नाटकात दिसणारं सर्किट हाऊस म्हणजेच सरकारी विश्रामगृह संपूर्णपणे काल्पनिक आहे. पण या नाटकात घडणाऱ्या घटनांचं प्रत्यक्ष घडणाऱ्या घटनांशी साधर्म्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजू नये.
साहेब, तुम्हाला कळत नाहीये तुम्ही काय करताय.
आता आणलंय तिला इकडे, कोणाला माहिती नाही ती इकडे आलेली आहे. आता तू बॉम्ब बॉम्ब करू नको, घबरा. ये बाई, काय
अहो पण साहेब, ती कोणाला कळेल?
आईला कोण आहे?
साहेब, मॅनेजर विद्युत झटके.
आईला मॅनेजराला आता काय करायचं इथं?
तुम्ही हे सांभाळा, मी ते सांभाळतो.
जा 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 बाबा. आणि ऐक ऐक, हे मी बोलवलं हिला बाहेर पाठवू नको, कुणाला कळता कामा नाही ही इकडे आहे म्हणून. चल जा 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 जा, जा. अहो थांबा, आलो, आंघोळ करतो या. आंघोळ, हा आंघोळ झाली, सगळे गेले काय? हा
साहेब, साहेब, धुरंधर साहेबाला रूम मिळाली.
हा मिळाली, बरं झालं तिच्या आईला.
पण साहेब, धुरंधर साहेब कुठे दिसत नाहीयेत.
ते घेऊन आत गेले ना,
आज
ते नुसतं आत गेलाय, आत आंघोळीला गेलाय, वॉश घ्यायला गेलाय बाथरूम मध्ये. हा
साहेब, त्यांनाही आनंदाची बातमी सांगा ना.
हा गड्या, तुला धुरंधर रूम मिळाली बरं का? हा
रूम नंबर 70 आहे म्हणाव.
सूट शेवटी आहे काय? बरं. हा हा
साहेब, ही बाजूची खिडकी म्हणजे रूम नंबर 70.
तुझी बाजूला आहे ती या आईला, म्हणजे दरवाजा बाजूलाच आहे,
होय. नाही, कॉरिडॉर मधनं गेलं ना की असं वळसा मारून जावं लागतं.
म्हणजे दरवाजा पलीकडे बांधलाय, म्हणजे रूम तुम्ही अशी बांधली आहे, म्हणजे इकडनं असं दरवाजा तिच्या आईला.
होय. हा?
ठीक आहे, रूम दिल्याबद्दल मंडळ आपलं लय आभारी आहे.
मंत्री मॅम.
आईला तुझ्या कोणी बोलवलं होतं बाहेर? काय कशाला आली? काय आहे, काय आहे? अरे कौन हो तुम? अरे अंदर कैसा आया? ये तुम्हारा सिक्योरिटी है? हाँ?
अहो साहेब, मला
हम मंत्री लोग का सिक्योरिटी की जवाबदारी तुम्हारे हाथ में है और ऐसा हलगर्जीपना. अरे कोणी पण आता है, टिकली मार के जाता है.
अहो मी काय,
नहीं तकरार करके गोंदिया बदली किया ना तो देखो. अरे शट अप.
अहो साहेब, अहो काय,
अगर ये ह्यूमन बॉम्ब होता तो आओ करने को भी जीतता नहीं रहता.
अहो
आओ खपा. हाँ, तुम्हारा बाद में देखता, पहले इधर देखता. कौन हो तुम? अंदर कैसा क्या करने का इरादा था? ए, ए, रडो नहीं, रडो नहीं, रडो नहीं, रडो नहीं, रडो नहीं, हम दयावान मंत्री है. हाँ, रडो नहीं. क्या हुआ, काय को आया इधर? क्या हुआ क्या?
अच्छा, ऐसा हुआ.
हा.
हाँ, अच्छा, ओ नहीं, नहीं. बस बस बस, इसके आगे कुछ मत सुनाओ. सुनाइए अबला की स्टोरी सुना.
अहो साहेब, मला काहीच ऐकू आलं नाही. नाही.
तुम्हारा तबला गया है,
हा.
लेकिन ऐसा डायरेक्ट अंदर नहीं आने का. हम वीआईपी लोग हैं, मंत्री है, किसी का पहचान निकाल के आओ. ये मैनेजर है, हमारा चिंता है. क्या क्या नाम बताया तुम्हारा? अच्छा, मिसेस धुरंधर. अरे, ये आपल्या चिंताची बायको आहे.
मिसेस धुरंधर.
हा, आता बोलली, ऐका ना आलं. हा, ये जरा ऊंचा सुनता ना, जरा जोर से बताओ उनको, जोर से बताओ. नुसते वाट हलवती या आईला तुझ्या. हा. काय पवाडा आहे का होते? तुझ्या बापाने एवढं मोठं नाव ठेवलं होतं? नाव ठेवलं का निवेदन लिहिला होता? अच्छा, मिसेस धुरंधर, इधर काय को आया? शादी हो गया, हनीमून को आया?
अहो साहेब, मला वाटतंय काहीतरी घोळ होतो.
काय घोळ आहे?
अहो, मगाशी तुम्ही काय म्हणालात की धुरंधर साहेबाच्या खांद्यावर एक महत्वाची जबाबदारी दिली आहे. मग
बस बस झालं. ते लोक असल्यावर खरं घ्यायला पाहिजे. ह्याच्यात तुम्हाला मजा नाही येणार कधी. ते लाफ्टर बिफ्टर त्याच्यावर तुम्हाला घ्यायला.
हे आहे, ते आहे, घर मिळेल, नोकरी मिळेल, सगळं मिळेल.
बस बस, इसके आगे कुछ मत कहो.
सुना इस अबला की स्टोरी?
अहो साहेब, मला काहीच ऐकू आलं नाही. नाही.
तुम्हारा तबला गया है,
हा?
लेकिन ऐसा अंदर नहीं आने का बाबा, हम मंत्री लोग हैं, किसी का पहचान निकाल के आओ. ये मैनेजर कर्तव्य दक्ष है, अभी वो चुका है, वो जाने दो, लेकिन उसका पहचान निकालो, हमारा चिंता है. क्या नाम बताया आपका? अच्छा, मिसेस धुरंधर. अरे आपल्या चिंताची बायको आहे.
मिसेस धुरंधर.
हा, आता बोलली ऐकाय ना. हा, ये ऊंचा सुनता ना, जरा जोर से बताओ. हा, इन्हें जोर से बताओ, बताओ. हा. नुसते वट हलव तिच्या आईला. हा. काय पवाडा ऐकवते? तुझ्या बापाने एवढं मोठं नाव ठेवलं होतं? नाव ठेवलं होतं का निबंध लिहिला होता? आजा मिसेस धुरंधर, तो इधर काय को आया? शादी हो गया, हनीमून को आया? अच्छा अच्छा, हा, होय होय, हा हा, काय होय?
अहो साहेब, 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 ऐका ऐका, मला वाटतंय काहीतरी घोळ होतोय. मगाशी तुम्ही काय म्हणालात की धुरंधर साहेबाच्या खांद्यावर एक महत्वाची जबाबदारी दिली आहे म्हणून ते इथं राहत आहेत.
हा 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 हा
मग या इथं काय करताय?
हा,
या इथं काय करताय?
त्याचं काय आहे की आम्ही काळाबरोबर चालणारे नेते आहोत. आमचं असं म्हणणं आहे की लोक आमच्यासाठी काम करायलेत, काम करायलेत, काम करायलेत, तर त्यांनी थोडी मौज मजा केली, मौज मजा केलं तर काय वाव काय काय वाव काय? आणि बघा.